Wardha येथील रेल्वे स्टेशनमधून जात असलेल्या धावत्या रेल्वे गाडीमधून उतरण्याचा प्रयत्न करीत असताना दयालनगर वर्धा येथील चाळीस वर्षीय महिला यांचा साडीचा पदर पायदानात अडकून रेल्वे व प्लॅटफॉर्मच्या गॅपमध्ये जात असल्याचे बघताच सील चेकिंग ड्युटीवर तैनात असलेले रेल्वे सुरक्षा दलाचे जवान आरक्षक निलेश बाबाराव पिंजरकर यांनी क्षणाचा विलंब न करता व आपल्या जीवाची पर्वा न करता त्या महिलेचे प्राण वाचविले. अशा या जवानाच्या कार्यतत्पर व धाडसी वृत्तीचे सर्वत्र कौतुक होत आहे. या घडलेल्या घटनेची राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक विचार मंच महाराष्ट्र राज्य वर्धा जिल्हा शाखेने दखल घेऊन आरक्षक निलेश पिंजरकर यांना कार्यतत्पर पुरस्कार देऊन गौरवित करण्यात आले. तसेच त्यांना यावेळी ग्रामगीता हा पवित्र ग्रंथ भेट देण्यात आला. या प्रसंगी रेल्वे सुरक्षा बलाचे निरीक्षक व्ही के त्रिपाठी, उपनिरीक्षक विनोद मोरे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक विचार मंच वर्धा जिल्हाध्यक्ष चेतन परळीकर, सचिव सुरेंद्र बेलूरकर, राजू नवघरे, आशिष हलके, विकास बोरवार प्रामुख्याने उपस्थित होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक विचार मंच महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष अमर वानखडे व वर्धा जिल्ह्यातील सर्व सदस्यांनी आरक्षक निलेश पिंजरकर यांच्या धाडसाचे कौतुक करून त्यांना कार्यतत्पर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.